हाय, हॅलो, नमस्कार, सुप्रभात. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं आहे हे आपल्याला पुढे पाहायलाच मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता पोलीस जानकीला जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यासाठी घेऊन येतात. जानकी मात्र या सगळ्यामुळे खूप अस्वस्थ असते. जे जानकीने केलेलं नसतं त्या गुन्ह्याची शिक्षा जानकीला मिळत असते. जानकीच्या हाती बेड्या असतात आणि सर्वांचंच लक्ष नक्की जानकीने खरंच खून केला आहे का याकडे असतो आणि म्हणूनच मीडिया आणि सर्व इतर लोकही सत्र न्यायालयामध्ये जमा झालेली असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ऐश्वर्या खूप आनंदात असते. गाणं गुणगुणत ती आपली तयार होत असते आणि त्याचवेळी सारंग त्या ठिकाणी येतो आणि विचारतो, काय मग ऐश्वर्या, आज तर तुमची स्वारी अगदी जास्तच खुश दिसत आहे. म्हणजे तयारी करत असताना गाणं वगैरे गुणगुणत आहात, काही विशेष आहे का? आणि तयार होऊन कुठे निघालात? तर ऐश्वर्या म्हणते कोर्टात. सारंग ऐश्वर्याला विचारतो, कोर्टात पण कशासाठी? ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही विसरलात का? अहो आपली लाडकी जानकी, तिची आज पेशी आहे ना, मग कोर्टात तर जावंच लागेल. सारंग म्हणतो, हो ते सगळं काही ठीक आहे, पण तुम्ही का जाताय? ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो जानकीची पेशी आहे म्हटल्यावर कोणीतरी साक्षीदार हवंच ना, मग त्यासाठीच मी तिथे जात आहे. सारंग म्हणतो, म्हणजे म्हणजे तुम्ही जानकी वहिनीच्या विरुद्ध साक्ष देणार आहात का? ऐश्वर्या म्हणते, हो अगदी खरं आहे. कारण कसं आहे ना, आत्तापर्यंत त्या जानकीने माझं जीणं हराम केलं, परंतु आता या सगळ्याची तिला मी अशी काही शिक्षा देणार आहे ना की आयुष्यात पुन्हा कधीच ती उठून उभी राहणार नाही आणि तिच्या आईलाही. तर सारंग विचारतो, म्हणजे ऐश्वर्या तुम्ही लताबाईबद्दल बोलत आहात का? ऐश्वर्या म्हणते की हो, त्या लताबाईंबद्दलच बोलत आहे, जी जानकीची जन्मदाती आई आहे. तर आता सारंग म्हणतो, परंतु ऐश्वर्या मला एक सांगा, तुम्ही नक्की त्या लताबाईंना कुठे ठेवलं आहे? कारण तुम्ही तर मला काहीच सांगितलं नाही, प्लीज सांगा ना. ऐश्वर्या म्हणते, सांगणार नाही. सारंग म्हणतो, ऐश्वर्या अहो असं का करताय? अहो आपली एक टीम आहे, आपण एका टीममध्ये आहोत आणि तरीसुद्धा तुम्ही मला अंधारात ठेवणार आहात का? ऐश्वर्या म्हणते, ठेवावं लागणार आहे सारंग, कारण तुम्हाला जर मी आता सत्य सांगितलं की लताबाई कुठे आहे तर तुम्ही कोणासमोरही सत्य सांगू शकता. कारण तुमचं कसं आहे ना, एखाद्या लहान शाळेतल्या मुलाप्रमाणे आहे, कोणी चॉकलेट दिलं की लगेच विरघळता आणि तसंच तुमचंही आहे. तुम्हाला जर कोणी घोळात घेतलं, तुमच्याशी दोन शब्द कोण गोड बोललं तर तुम्ही लगेच त्या माणसाला तुम्ही सत्य सांगून मोकळे होता आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगणार नाही. आता मात्र सारंगचा चेहरा थोडा पडलेला असतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग असा चेहरा पाडू नका, कारण आता सगळं काही अगदी आपल्या मनाप्रमाणे होणार आहे आणि आता काळजी करायचं अजिबातच कारण नाही, असं म्हणत ऐश्वर्या तयार होत असते. सारंग म्हणतो, ते सगळं ठीक आहे, परंतु ऐश्वर्या तुम्ही ज्या ठिकाणी ठेवलं आहे तिथे कोणीही पोचू तर शकणार नाही ना? ऐश्वर्या म्हणते, शक्यच नाही, कारण तो ऐश्वर्याचा पिंजरा आहे आणि ऐश्वर्याचा पिंजरा म्हटल्यावर त्या पिंजऱ्यात शिरण्याची कुणाची हिंमत होणार आहे का? नाही. आणि अशाच पिंजऱ्यामध्ये जानकीची आई आहे आणि दुसऱ्या पिंजऱ्यामध्ये जानकी आहे. दोघींचीही सुटण्यासाठी तडफड सुरू आहे, परंतु ही ऐश्वर्या दोघींनाही सोडणार नाही. नाही जर त्या दोघींना कायमचं पिंजऱ्यात ठेवलं तर नावाची ऐश्वर्या रणदिवे नाही. तर सारंग म्हणतो, परंतु ऐश्वर्या तुम्हाला काय वाटतं, त्या जानकी वहिनीला शिक्षा होईल? नाही, कारण तिची केस सौमित्र दादाने घेतली आहे आणि सौमित्र दादा काही पॉईंट घेईल आणि त्या जानकी वहिनीला नक्कीच सोडवेल, मला तरी असंच वाटतंय. ऐश्वर्या म्हणते, ते कधीच शक्य नाही, कारण आता सौमित्रने कितीही ताकद लावली, कितीही प्रयत्न केलेत तरीसुद्धा जानकी सुटू शकणार नाही, कारण आता आपल्या हाती निंबाळकर वकील नाही आहेत तर ॲडव्होकेट विद्यासागर. आता हे नाव ऐकल्यानंतर सारंगला धक्काच बसतो, कारण ॲडव्होकेट विद्यासागर एक प्रतिष्ठित आणि नामवंत असे वकील असतात आणि याबद्दल सारंगला सगळं काही माहीत असतं. तर ऐश्वर्या म्हणते, सारंग आता सगळं काही अगदी आपल्या मनासारखंच होणार आहे, मी जसं घडवणार आहे तसंच सगळं घडणार आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता ऐश्वर्या कोर्टात पोहोचलेली असते, परंतु ऐश्वर्याला काही न कळवता सारंगही कोर्टात येतो. सारंगला तिथे पाहून ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्ही? सारंग म्हणतो, हो ना ऐश्वर्या, मी घरी राहून काय करणार होतो, कारण तुमच्याशिवाय मला तर काही करमणार नाही, म्हणून म्हटलं आपणही कोर्टात जावं. आता मात्र ऐश्वर्या चिडते आणि म्हणते, गप्प बसा, आता इथे गप्प बसायचं आहे, कारण ऐश्वर्याला सारंग तिथे नको असतो. परंतु ऐश्वर्याविना पाल न हलणारा सारंग आता कोर्टापर्यंत येऊन पोचलेला असतो. ऐश्वर्या मात्र रागाने सारंगकडे पाहत असते. तर त्यानंतर आता पोलीस जानकीला कोर्टात हजर करतात. जानकी ऋषिकेशकडे पाहते. ऋषिकेशला खूप वाईट वाटतं जानकीची ती अवस्था पाहून. ऋषिकेश, सौमित्र, अवंतिका सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. तर आता ॲडव्होकेट विद्यासागर त्या ठिकाणी येतात. सौमित्राला आवाज देत म्हणतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे. तर सौमित्र मागे वळून पाहतो तर ॲडव्होकेट विद्यासागर आपली ओळख करून देत म्हणतात, मी ॲडव्होकेट विद्यासागर, तुमच्याबद्दल मी बरंच काही ऐकलं आहे. मुंबईतील नामवंत वकील निंबाळकर यांना तुम्ही मागे पाठवलं आहे, परतवून लावलं आहे, परंतु आज तुमच्यासमोर मी कोण आहे हे माहीतच असेल ना? तर सौमित्र त्यांच्याशी काहीही न बोलता त्यांना बसण्याची विनंती करत म्हणतो, प्लीज, असं म्हणत सौमित्र त्यांच्याशी काहीच बोलत नाही. तर त्याचवेळी जजसाहेब कोर्टात येतात आणि दोन्ही वकिलांची हजेरी घेतल्यानंतर दोन्ही वकिलांना आपलं स्टेटमेंट कोर्टामध्ये सादर करायला सांगतात. तर आता सर्वप्रथम ॲडव्होकेट विद्यासागर आपलं स्टेटमेंट देत म्हणतात, जानकी रणदिवे ही एक सगळ्यात मोठी केस आहे.
पण ती कशी याबद्दल आता मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. म्हणजे कसं आहे ना, रणदिवे कुटुंबातील रिलेशनशिप एवढं गुंतागुंतीचं आहे आणि तेच गुंतागुंतीचं असणारं रिलेशनशिप सर्वप्रथम समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, असं म्हणत ॲडव्होकेट विद्यासागर अख्खी कुंडली कोर्टासमोर वाचून दाखवू लागतात. ॲडव्होकेट विद्यासागर म्हणू लागतात, जानकी रणदिवे म्हणजेच ऋषिकेश रणदिवे यांच्या पत्नी. ऋषिकेश रणदिवे हे पुरुषोत्तम रणदिवेच म्हणजेच नानासाहेब रणदिवे यांचे थोरले बंधू, परंतु सुमित्रा रणदिवे यांचे पुत्र नाहीत. कारण सुमित्रा रणदिवे या नानासाहेब रणदिवे यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत. ऋषिकेश रणदिवे यांच्या आई पार्वती रणदिवे. पार्वती रणदिवे यांनी ऋषिकेश लहान असतानाच नानासाहेब रणदिवे यांना दुसरं लग्न करण्याचा आग्रह केला, कारण त्या आजाराने त्रस्त होत्या आणि त्यांना काळजी होती ती म्हणजे ऋषिकेशची. आणि म्हणूनच त्यांच्या शब्दाखातर नानासाहेब रणदिवे यांनी दुसरं लग्नही केलं आणि त्यानंतर पार्वती रणदिवे यांनी आपलं तान्हं बाळ सुमित्रा रणदिवे यांच्या हाती देत त्यांच्या हवाली करत त्या घराचा निरोप घेतला. ती माऊली तिथून निघून गेली आणि त्यानंतर कधी परतल्याच नाही. परंतु त्यांच्या मृत्यूची बातमी मात्र कळाली आणि बॉडीही सापडली. परंतु बॉडीही अशी होती की त्यामध्ये ओळख पटवणंही कठीण होतं. चेहरा त्यामध्ये दिसत नसल्यामुळे ओळखही मिळालेली नसते. तरीसुद्धा पोलिसांच्या माहितीनुसार नानासाहेब रणदिवे यांनी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले आणि त्यानंतर पार्वती रणदिवे हा विषय तिथेच संपला. परंतु काही दिवसांपूर्वी पार्वती रणदिवे यांचं श्राद्ध घालण्यासाठी ऋषिकेश रणदिवे त्यांच्या पत्नीसह कुटुंबासह ज्यावेळी घाटावर गेले होते त्याचवेळी एक ता बाई त्या ठिकाणी आल्यात आणि त्यांनी त्या तलावामध्ये उडी घेतली आणि हे दृश्य पाहताच जानकी रणदिवे यांनी आपले पती ऋषिकेश रणदिवे यांना त्यांना वाचवायला सांगितलं. ऋषिकेश रणदिवे यांनी त्या बाईंना वाचवलंही, परंतु त्यानंतर त्या बाईंना आपल्या घरी घेऊन जाण्याचा आग्रह जानकी रणदिवे यांनीच केला आणि घरी घेऊन गेल्या. आणि एवढ्यावरच न थांबता त्यांनी त्या पार्वती रणदिवे आहेत अशी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी जानकी रणदिवे यांनी त्यांची साथही दिली. असे असंख्य पुरावे त्यांनी सर्वांसमोर दाखविले की ज्या सगळ्यांनाच त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागला की हो, हीच खरी पार्वती आहे. परंतु हळूहळू सगळ्यांच्या डोळ्यावरची झापडं बाजूला होत सगळ्यांच्याच लक्षात आलं की ही पार्वती रणदिवे असू शकत नाही आणि त्यावेळीच सिद्ध झालं की ह्या पार्वती रणदिवे नसून लता कारखानीस आहेत. खरं तर ती एक ऋषिकेश रणदिवे यांची आई नसून एक नटी आहे हे त्याच दिवशी सिद्ध झालं. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खोटे पोलीस रणदिवेंच्या घरी आलेत आणि लताबाई यांना तेथून घेऊन गेलेत. त्यानंतर ज्यावेळी पोलीस स्टेशनला आलेत तेव्हा त्यांना कळलं की त्या खोट्या बाई होत्या.
परंतु ज्यावेळी त्या घरातून निघून गेल्यात त्यानंतर त्या कोणालाही सापडल्या नाहीत. सापडल्यात ते म्हणजे जानकीला. म्हणजे खरं तर जानकी रणदिवे त्यांना भेटण्यासाठी आपल्या तलावाकाठच्या महादेवाच्या मंदिरात गेल्या होत्या. आणि लता कारखानीस यांची शेवटची भेट ही जानकी रणदिवे यांच्यासोबतच झाली आहे. आणि म्हणूनच मला तरी कोर्टासमोर हेच सिद्ध करायचं आहे की लता कारखानीस यांना जानकी रणदिवे यांनीच मारलं आहे. जानकी शांतच असते, परंतु सौमित्र ऑब्जेक्शन घेत म्हणतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, आत्तापर्यंत खुनाची बॉडी सापडली नाही आहे, त्यामुळे खून जानकी रणदिवेने केला आहे असं माझे अपोजिट वकील बोलूही शकत नाहीत. आणि हे ऑब्जेक्शन कोर्टात मान्य झाल्यामुळे ॲडव्होकेट विद्यासागर यांना पुढे काहीच बोलता येत नाही. तर इकडे सौमित्र अवंतिकाला म्हणू लागतो, आपल्या घरातील अगदी पुरेपूर माहिती यांना कशी कळाली असेल? तर अवंतिका म्हणते, आणि कोण असणार आहे? ऐश्वर्या रणदिवे, त्यांनीच ही सगळी काही खबर त्यांच्यापर्यंत पोहोचवली असेल. आता सौमित्र ऐश्वर्याकडे रागानेच पाहतो, तर दुसरीकडे ॲडव्होकेट विद्यासागर म्हणू लागतात, जानकी रणदिवे यांनी त्यांना फक्त लताबाई म्हणून घरात आणलं नाही, तर त्यानंतर त्यांनी असं सिद्ध केलं की त्या पार्वती रणदिवे आहेत आणि ही ओळख जानकीनेच त्यांना मिळवून दिली. परंतु ज्यावेळी त्यांचा खरा चेहरा समोर आला आणि त्यांना घराबाहेर काढण्यात आलं, तर त्यानंतर जानकी रणदिवे त्यांना महादेवाच्या मंदिरात भेटल्यात आणि मग घरी आल्यात आणि अशी आरडाओरडा करू लागल्यात की ती माझी जन्मदाती आई आहे, लता कारखानीस माझी आई आहे. परंतु हे ऐकल्यानंतर ऋषिकेश आणि घरातील सर्वांनाच धक्का बसलेला असतो. परंतु आता जजसाहेबांनाही या गोष्टीचा धक्का बसतो आणि जजसाहेब ॲडव्होकेट विद्यासागर यांना विचारतात, काय म्हणजे लता कारखानीस या जानकी रणदिवे यांच्या आई आहेत? तर आता जजसाहेब म्हणू लागतात, तुम्हालाही बसला ना धक्का? तोच धक्का मलाही बसला. ज्यावेळी ह्या केसची मी पूर्ण स्टडी केली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की जानकी रणदिवे यांनी आखलेला हा एक मोठा डावपेच आहे. म्हणजेच जानकी रणदिवे यांना असं दाखवून द्यायचं होतं की या ऋषिकेश रणदिवे यांची आई आहेत, परंतु त्यानंतर ते असं म्हणत आहेत की ती माझी आई आहे. म्हणजे आता हे प्रकरण आपल्या अंगलट येऊ नये, या सगळ्यामध्ये आपण अडकू नये, यासाठी जानकी रणदिवे आता स्वतःचं नाव पुढे करत आहेत. लता कारखानीस यांनी रणदिवेंच्या घरामध्ये खूप मोठं नुकसान घडवून आणलं आहे. आर्थिक, मानसिक सगळ्याच बाबतीत त्यांना त्रास दिला आहे. परंतु या सगळ्याचा खरा सूत्रधार आहे जानकी रणदिवे. यांनीच त्या बाईंना घरात आणलं आणि त्यानंतर त्यांनी हे सर्वांना दाखवून दिलं की या ऋषिकेशच्या आई पार्वती आहेत आणि आता जानकी रणदिवे असं म्हणत आहेत की ती माझी आई लता कारखानीस आहे. म्हणजे खरं तर हे सगळं काही जानकी रणदिवे यांनी आखलेला एक प्लॅन होता आणि हे सगळं काही त्यांनी आपल्या मनाप्रमाणे केलं.
का तर त्यांची चोरी पकडली जाऊ नये, कारण जानकी रणदिवे यांनी आखलेला प्लॅन आता कुठेतरी सर्वांसमोर येईल म्हणून आता जानकी रणदिवे सर्वांना असं सांगत आहेत की ती माझी आई आहे. तर आता मात्र सौमित्र ऑब्जेक्शन घेत म्हणतो, objection my lord, Janaki Randive यांना तुम्ही चोर म्हणू शकत नाही. तसे जर तुमच्याजवळ पुरावे असतील तर ते सिद्ध करावेत आणि त्यानंतरच माझ्या अशिलावर असे आरोप करावेत. तर आता जज साहेबही ॲडव्होकेट विद्याधर यांना शांत करत म्हणतात, ॲडव्होकेट विद्याधर, तुम्ही असं सरळ सरळ जानकी रणदिवे यांना चोर म्हणू शकत नाही. जर तुमच्याजवळ काही पुरावा असेल तर तो सादर करावा आणि त्यानंतरच तुम्ही त्यांच्यावर आरोप करावेत, असं म्हणत त्यांची बोलतीच बंद केलेली असते. तर ॲडव्होकेट विद्यासागर पुढे म्हणू लागतात, खरं तर मला हे कोर्टासमोर सांगायचं आहे की जानकी रणदिवे यांचा त्यांच्या प्रॉपर्टीवर डोळा होता. जानकी रणदिवे आणि ऋषिकेश रणदिवे यांना संपूर्ण प्रॉपर्टी हडप करायची होती आणि म्हणूनच त्यांनी हा आखलेला एक प्लॅन होता. तर आता सौमित्र ऑब्जेक्शन घेत म्हणतो, objection my lord. Advocate Vidyasagar, तुम्हाला अगदी सगळ्याच गोष्टी अगदी बरोबर समजल्या आहेत, परंतु माहिती ज्यांनी कोणी पुरवली आहे त्यामध्ये थोडी माहिती पुरवायची बाकी राहिली आहे असं मला तरी वाटत आहे. कारण कसं आहे ना, ज्या प्रॉपर्टीबद्दल तुम्ही बोलत आहात ती प्रॉपर्टी ऋषिकेश रणदिवे यांची आई पार्वती रणदिवे यांची होती आणि म्हणूनच त्यांनी सर्व प्रॉपर्टी आपल्या मुलाच्या म्हणजेच ऋषिकेश रणदिवे यांच्या नावे केली होती. मग या प्रॉपर्टीवर ऋषिकेश रणदिवे आणि जानकी रणदिवे यांचा डोळा आहे हे तुम्ही कसं म्हणू शकता? तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, एक्झॅक्टली हाच तर माझा महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण ज्यांनी प्रॉपर्टी ऋषिकेश रणदिवे यांच्या नावावर केली त्या ऋषिकेश रणदिवे यांच्या आई पार्वती रणदिवे होत्या, परंतु जानकी रणदिवे यांनी त्या घरामध्ये आणलेली व्यक्ती ही पार्वती रणदिवे नसून लता कारखानीस होती, असं म्हणत आता ॲडव्होकेट विद्यासागर आपला मुद्दा कसा खरा आहे हे कोर्टासमोर स्पष्ट करून सांगण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु शेवटी सौमित्र त्यांचे प्रत्येक मुद्दे हाणून पाडतो. प्रत्येक वेळी ऑब्जेक्शन घेत जानकी रणदिवे खरे आहेत आणि त्या त्यांनी कोणत्याही प्रकारचा खून केला नाही हे सिद्ध करण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर ॲडव्होकेट विद्यासागर पुढे म्हणू लागतात, ॲडव्होकेट सौमित्र रणदिवे, मी तुम्हाला सांगतो, घरोघरी मातीच्या चुली माय लॉर्ड, प्रत्येक घरामध्ये असंच असतं की प्रत्येक घरच्या मोठ्या सुनेला तिचं एक वर्चस्व हवं असतं, म्हणजेच तिच्या हाती एक हाती सत्ता असावी असं तिला नेहमीच वाटत असतं. आणि तेच स्वप्न जानकी रणदिवे यांचंच होतं आणि तेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी जानकी रणदिवे यांनी आखलेला हा मोठा एक डावपेच होता. तर सौमित्र विचारतो, परंतु हे तुम्हाला कसं माहीत? तुम्ही त्यांच्या घरी कधी गेला होता का?
तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणू लागतात, नाही, मी त्यांच्या घरी कधी गेलो नाही, परंतु घराला जोडून ठेवणारी, मुलांवर जीवापाड प्रेम करणारी आणि आपल्या सुनांना अगदी मुलांप्रमाणे वागवणाऱ्या त्यांच्या घरच्या म्हणजेच जानकी रणदिवे यांच्या सासूबाई, नानासाहेब रणदिवे यांच्या पत्नी आणि पार्वती रणदिवे यांच्या सवत म्हणजेच सुमित्राताई रणदिवे यांना मी विटनेस बॉक्समध्ये बोलावू इच्छितो. माझे पहिले साक्षीदार असतील सुमित्राताई रणदिवे. आणि म्हणूनच आता सुमित्राताई रणदिवे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवण्यात येतं. आता मात्र सगळं काही ऐश्वर्याने आखलेल्या प्लॅनप्रमाणेच होत असतं आणि ऐश्वर्या खूप खुश असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ओवी खूप रडत असते, तिला तिच्या आईची आठवण येत असते. जानकीला जेल झाली आहे हे ओवीला सहन होत नसतं. तर आता ओवीसोबत नाना घरी असतात. नाना आता ओवीसाठी जेवण घेऊन येतात आणि म्हणतात, ओवी बाळा, अगं बघ मी तुझ्यासाठी काय घेऊन आलो आहे. अगं तुझे नाना आजोबा स्वतःच्या हाताने आज तुला घास भरवणार आहेत. बघ मस्त असं वरण भात आणि वरण भात त्याच्यावर तूप, जसं तुला आवडतं तसं खाशील ना बाळा. तर आता ओवी म्हणते, नाही आजोबा, मला माझी आई हवी आहे. नाना म्हणतात, काळजी करू नकोस बाळा, अगं तुझी आई लवकरच घरी येणार आहे. ओवी म्हणते, परंतु नाना आजोबा कधी येणार माझी आई? माझ्या आईला पोलीस का घेऊन गेले आहेत? नाना म्हणतात, काळजी करू नकोस, देव आपल्यासोबत आहे आणि देवाची साथ नक्कीच मिळणार आहे आणि तुझी प्रार्थना देवापर्यंत नक्कीच पोहोचणार आणि आपली जानकी घरी येणार आहे. तर आता ओवी म्हणते, मग मी आता देवासमोर प्रार्थनाच करणार आहे, काही झालं तरी माझी आई मला घरी हवीच आहे. असं म्हणत ओवी तिथून निघून जाते. ओवी जेवायलाही तयार नसते. नानांना ओवीची खूप काळजी वाटत असते. नाना म्हणू लागतात, देवा आता तूच सांभाळ रे, जानकीला या सगळ्यातून बाहेर काढ, आमच्यासाठी नव्हे तर ओवीसाठी तरी जानकीला या सगळ्यातून बाहेर काढ, बिचारीची काहीच चूक नसताना या सगळ्यामध्ये ती भरडली जात आहे. असं म्हणत आता नाना देवासमोर हात जोडतात आणि देवाला प्रार्थना करू लागतात. नानांना खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सुमित्राताई ज्यावेळी विटनेस बॉक्समध्ये येतात त्यावेळी ॲडव्होकेट विद्यासागर त्यांना विचारतात, तुमचं नाव? तर सुमित्राताई म्हणू लागतात, सुमित्रा पुरुषोत्तम रणदिवे. तर ॲडव्होकेट विद्यासागर विचारतात, या ज्या तुमच्या समोर आहेत त्यांना तुम्ही ओळखता का? तर आता सुमित्राताई म्हणतात की हो, ही माझी थोरली सून म्हणजेच जानकी ऋषिकेश रणदिवे. तर पुढचा प्रश्न विचारत विद्यासागर म्हणू लागतात की मला एक सांगा की जानकी रणदिवे आणि तुमचं नातं कसं होतं? तर सुमित्राताई म्हणतात, जानकीचं लग्न होऊन ज्यावेळी ती रणदिवेंच्या घरी सून म्हणून आली तेव्हापासून आमचं नातं अगदी सासू सुनेचं नव्हतं तर मुलगी आणि आई असंच होतं. तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, होतं म्हणजे आता नाही आहे का? तर सुमित्राताई म्हणतात की नाही, काही दिवसांपूर्वी आमच्या दोघांमध्ये काही वाद झाले आहेत, काही गोष्टी अशा घडल्या आहेत की त्या त्यानंतर आमच्या नात्यामध्ये पूर्ण बदल झाला आहे.
तर आता ॲडव्होकेट विद्यासागर विचारतात, म्हणजे असं काय घडलं आणि केव्हापासून तुम्ही सांगू शकता का? तर सुमित्राताई म्हणतात की हो, जेव्हापासून ती लता कारखानीस आमच्या घरात आली आणि तिने सांगितलं की मी नानासाहेब रणदिवे यांची पत्नी आहे, परंतु माझी आणि पार्वतीताई यांची एकदाच भेट झाली होती, परंतु शांत आणि मनमिळाऊ स्वभावाच्या असणाऱ्या पार्वतीताई यांना मी एका क्षणात ओळखलं होतं, परंतु घरी आलेली बाई या पार्वतीताई नाहीत हे माझं मन मला सांगत होतं, परंतु माझं ऐकून घ्यायला कोणीच तयार नव्हतं. तर ॲडव्होकेट विद्यासागर विचारतात, कोणीच म्हणजे? तर सुमित्राताई म्हणू लागतात, ही जानकी ही तर तिच्या मतावर ठाम होती. तिला असंच वाटत होतं की आपल्या सासूबाई पार्वती रणदिवेच आहेत. मी खूप ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणीही माझ्यावर विश्वास दाखवलाच नाही आणि शेवटी तिचा खरा चेहरा सर्वांसमोर आलाच. ना ती ऋषिकेश रणदिवे यांची आई होती ना नानासाहेब रणदिवे यांची पत्नी होती. आणि खरं तर मला अजूनही असं वाटतंय की आता जानकी जे काही सांगत आहे तेही खोटंच आहे, कारण माझा जानकीच्या या बोलण्यावर विश्वास नाही. तर विद्यासागर विचारतात, म्हणजे कोणत्या बोलण्यावर? तर सुमित्राताई म्हणतात, जानकी आता असं बोलत आहे की ती तिची आई आहे. मला सांगा की आतापर्यंत जानकी असं म्हणत होती की ती ऋषिकेशची आई आहे आणि आता जानकी असं म्हणत आहे की ती माझी आई आहे. म्हणजे लताबाई ह्या पहिल्याही खोट्याच होत्या आणि आताही खोटंच बोलत आहे. जानकी म्हणते, नाही, खरंच ती माझी आई आहे. आता मात्र कोर्टामध्ये गोंधळ चालू होतो. जजसाहेब सर्वांना शांत करतात आणि त्यानंतर सुमित्राताईंना म्हणू लागतात, सुमित्रा रणदिवे, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टच बोला. तर सुमित्राताई म्हणतात की हो, त्या पार्वती रणदिवेही नाही आहेत आणि जानकीच्या आई नाही आहेत असंच मला वाटत आहे. तर त्यानंतर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, परंतु या सगळ्याला तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला नाही का? तर सुमित्राताई म्हणतात की हो, मी सगळ्यांची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु जानकी मात्र कोणाचं काही ऐकून घ्यायला तयारच नव्हती. तर ॲडव्होकेट विद्यासागर असंख्य प्रश्न विचारून सुमित्राताईंना भांबावून सोडत असतात. परंतु त्याचवेळी आता सौमित्र ऑब्जेक्शन घेत म्हणतो, ऑब्जेक्शन माय लॉर्ड. खरं तर ॲडव्होकेट विद्यासागर साक्षीदाराचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, बरं ठीक आहे सुमित्रा रणदिवे, माझा तुम्हाला शेवटचा प्रश्न आहे, तुम्हाला असं वाटतंय का जानकी रणदिवे या त्यांच्या आईचा म्हणजेच लता कारखानीस यांचा खून जानकी रणदिवे यांनी केला आहे का? तर आता सुमित्राताई म्हणतात, नाही, यावर मला काहीच बोलायचं नाही. तर ॲडव्होकेट विद्यासागर म्हणतात, बरं ठीक आहे, मला माझ्या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्हाला असं वाटतंय का जानकी हे सगळं काही करू शकते? तर सुमित्राताई म्हणतात, करू शकते ती. आता मात्र हे ऐकल्यानंतर जानकीला धक्काच बसतो. ऋषिकेशनाही खूप वाईट वाटतं. गेली कित्येक वर्ष जानकी आपल्या कुटुंबात आहे, जानकी कशी आहे हे माहीत असूनही आपली आई जानकीवर असे आरोप कसे करू शकते? जा ऋषिकेश खूप अस्वस्थ होतो. तर ॲडव्होकेट विद्यासागर सौमित्राला विचारतात, ॲडव्होकेट सौमित्रा रणदिवे, तुम्हाला सुमित्रा रणदिवे यांना काही प्रश्न विचारायचे आहेत का? तर आता सौमित्र म्हणतो, हो नक्कीच. असं म्हणत सौमित्र आता आपल्या आईला प्रश्न करत म्हणतो, सौभाग्यवती सुमित्रा रणदिवे, मला एक सांगा, जानकी रणदिवे यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत लता कारखानीस यांच्याविरुद्ध काही पाऊल उचललं होतं का किंवा तुम्हाला काही सांगितलं होतं का? आता मात्र सुमित्राताई शांतच होतात. तर आता सौमित्र आपल्या आईला नक्की ख सत्य सांगण्यासाठी कशाप्रकारे भाग पाडेल आणि सुमित्राताई जानकीच्या स्वभावाबद्दल काय सांगतील हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता ॲडव्होकेट विद्यासागर ऋषिकेशवर आरोप करत म्हणतात, तुम्ही तुमच्या बायकोची बाजू घेत आहात, एका खुन्याला साथ देत आहात, मुलगा म्हणून तुम्ही कलंक आहात. जानकी म्हणते बस. तर जानकी आता जज साहेबांसमोर हात जोडत म्हणते, खरंच मी तुमच्यासमोर हात जोडते, माझ्या आईचा जीव संकटात आहे, तिच्या जीवाला धोका आहे, मला माझ्या आईला शोधायचं आहे. आता जज साहेबही जानकीची ती अवस्था पाहतात, आपल्या आईसाठी असणारी तिची तळमळ जजसाहेबांच्याही लक्षात येतं. तर जजसाहेब म्हणजेच त्या मॅडम म्हणू लागतात, जानकी ऋषिकेश रणदिवे, मी सुद्धा एक आई आहे आणि आपल्या आईसाठी आपण काय करू शकतो किंवा आपल्या मुलांसाठी आपण काय करू शकतो हे मीही जाणू शकते आणि म्हणूनच एक आई म्हणून मी आज असा निर्णय देत आहे की जानकी रणदिवे, तुमच्या आईला शोधण्यासाठी मी तुम्हाला चोवीस तासांची मुदत देत आहे. येणाऱ्या चोवीस तासांमध्ये तुम्ही तुमच्या आईचा शोध घ्यावा आणि त्यांना कोर्टात हजर करावं. आता हे ऐकल्यानंतर ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्याने एवढे प्रतिष्ठित वकील आणूनही शेवटी जानकीच्याच मायेचा, जानकीच्या सत्याचा विजय झालेला असतो. हे पाहून ऐश्वर्याच्या पायाखालची जमीनच सरकते. आता पुढे नक्की काय घडणार हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक.